नमस्कार, आज रविवार पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. पाहुयात आज प्राप्त झालेले कांदा बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली आहे पाच हजार नऊशे त्रेचाळीस क्विंटलची. कमीत कमी कांद्याला दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे कांद्याला सहाशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आहे पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी कांद्याला दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. कांद्याला आवक आलेली आहे सहाशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी कांद्याला दर मिळतोय दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर तीन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आलेली आहे एकशे अठ्ठावीस क्विंटलची. कांद्याला दर मिळतोय तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय तीन हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळतोय चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील कांद्याला आवक आलेली आहे सोलापूर. आवक आहे वीस हजार साठ क्विंटलची. कमीत कमी कांद्याला दर मिळतोय हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळतोय तीन हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे बारामती. आवक आलेली आहे तीनशे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय एक हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.